मैं था जाता हूँ उधर.
काय रे तुला नवाय नवरी.
निसर्गरम्य वातावरण. गरम
गरम वातावरण.
वातावरण गरम.
पण डायरेक्ट ना तुम्ही पुरा क्लोज या. तो आपले स्टार्टिंग करताना दाखवू. लिपसिंगची स्टार्टिंग राहील ना तसं.
हा बरं, या एक रिहर्सल करू. हा, या. सांगतो जरा, डॅन्सरला पाठवा. योगेश आले.
ते सांगतील ना कुठे ते.
योगेश हे काय नाव आहे?
कुठे तो?
तो ब्लूवाला, त्याचं नाव.
एक.
डान्स.
हे दोन.
एक तू ऑफलाईन वर आहे.
हा, दोन आहे ते हे.
दोन डान्स.
दोन आहे. टॅक्सी.
दोन खाली राहिले.
कसं आहे लोकेशन? नांगायचं आहे ना? काय झाडी, काय डोंगर.
काय ते?
माल.
माल.
माल, माल म्हणजे ते एकशे एक आहे.
पलाट.
हा.
इंसान बोले तो.
चल, एक एक रॅप सांग तुझाच, सांग बर मस्त फेवरेट होत नोच तसा बॅक ये ना, बॅक मस्त दिसते. हा, नाही, मी इथं इकडची आहे.
कोणता जर तुला पसंत आहे सांग मला.
मला ना तो डोंगराच्या माथालवाला ना, तो नवा तो.
तेव्हा तो.
हा.
जुने ते जाग्यावर लोकाफार नांगत चुकून एखादा घरा हो सांगत होलाचे काठाल खंडीचे वाटल इजो मिलाया तो डोंगराचे माथेल, डोंगराचे माथेल, डोंगराचे माथेल. और कुछ?
और ते डोंगराचे कात्रेला नाही काय ते काय पावीवाला तमाशा ते सांगितलं ना पावी.
तथा मिला.
हा, आबरू.
लाग मंगा मिल तू मला डोंगराचे कातरला तथ कोणी नाही मिल. मंगा सांग ना मी तुला माझ्या जीवाचं हाल काय झालं, माझं हाल काय झालं.
Yes, it's your boy Mister Parad.
पण चढून चढून हसला.
हा?
तरी रॅप. दम नाही गेलाय.
सुंदर एकदम.
एक तर डोंगराच्या माथ्याला म्हणा कचरा नाही.
हम पहाड़ चढ़ रहे हैं और सचिन दादा रॅप सांगत आहे त्यांचे भारी भारी असे तुम्ही ऐकलेच असेल बरंच काय आहेत. एक झगडावर सांगता, एक झगडावर त्यांचा.
सांगेल ना आता मिस्टर परेड ऑफिसर जान नांगर.
हा, दोन दोन तीन तीन चॅनल हँडल करत
हा, एक चॅनल आपला 12 टाइम परेड.
बरं. हा. झगडा होता ते एकदा एक मस्त.
फायनली हम चढ़ गए ऊपर. फायनली माथ्यावर पोहोचलं.
फायनली मागे चालू आहे,
ये ना.
येणं चालू आहे, रील्स वगैरे काढत. मागे आरवी दादा, साक्षी, अंकुश आहे, अनिल दादा. आणि इथला व्ह्यू बघा एकदम खतरनाक वाला. चला एकदा झगडा
कोणाच्या हातावर बसलीस बाकावर, रंग तुझे नाकावर,
ना होडी राग येत हवी ना.
देश माझे दुगडत जाऊन मला गंजाळात, गंजाळचा कापड 500 रुपये शिलाई, बांधावर सावर नांग माझी पावर गो, नांग माझी पावर गो, नांग माझी पावर.
बांधावर सावर ना नंग माझी पावर, तू नंग माझी पावर, तू नंग माझी पावर. नाही कचाच ना. अरे चाल तू.
कौन?
हाय गाईज, लोकेशन फार मस्त आहे. साक्षी बघा किती एन्जॉय करत आहे. अरे, पाडीच नाही. एकदम जबरदस्त लोकेशन आहे, मस्त निसर्गरम्य वातावरण.
गरम गरम.
गरम गरम नाही, गरम वातावरण गरम नाही, मस्त थंडगार आहे.
गरम वातावरण.
साक्षी काही पण बोलते.
UN
ओ नो.
ये है हम और हम चलते हैं, हमारे दो टांग इसके दो टांग, हम चलते हैं सीधा
लोकेशन पे. हाँ, ओ हो हो, ये लड़की पागल है, पागल है.
दिखा.
चल गे.
हा.
पण आवाज येईल काय?
आवाज.
येईल येईल.
चालू.
काउंट.
5,
अरे सांगी सोटा भाऊ मोठा, भाऊ ठेवायचा होता तो सालीसल, भाऊ ठेवायचा होता तो सालीसल. भाऊ इच काय र तुला नवाय नवरी, भाऊ इच काय र तुला नवाय नवरी.
नवरीच दिसत नाही. नवरी दिसली ना, कापलंय.
दादा तुझी सालीस, माल फारूच बेस this.
दाखवा, सालीस दाखवा.
ना नांगू ना नांगू ना, हलूच हस, ना नांगू ना नांगू.
त्या घे ना मग आता.
नाही, सोडे, शूट कर.
अरे, खालते रे ना, खालते रे.
शूट करू पहिले.
आमच्या वर्षी घे. सागली छोटा, आता तावर भाव मोठा.
भाव मोठा.
भाव मोठा. 6, 7, 5.
आम्ही सांगतो. 5, 6, 7, गो.
सगली सोटा, भाव मोठा, भाव ठेवायचा होता र सालीसल, भाव ठेवायचा होता र सालीसल. भाव इच काय र तुला नवाय नवरी, भाव इच काय र तुला नवाय नवरी. चलो, चलो.
बच्चे.
हाँ, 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 हाँ। हाँ, समजी गया, समजी गया. एवढंच आहे, हा. बराबर, बराबर.
तू काय करस तू? तू काय केला?
मी असा फिराय ना, मी असा बरोबर, बरोबर.
हा, तू जागेवर फिरस.
आता समजलं, समजलं, समजलं.
उभी चल, उभी चल.
मी पण असा फिरायचा. हा. नजरे मिला के.
हा.
घे.
साक्षी, नाच एकदा. नाच ना.
मैं था जाता हूँ इधर.
किधर?
हाँ.
किधर जा रहे हो?
इधर.
वादा करा, वादा.
वादा दे आता, माझा वादा.
डोके ठेव खांद्यावर.
वा, किती भारी हवा येते ना.
हा, मस्त भारी.
किती गारगार वाटतंय. कसं वाटतंय?
Cut, cut, cut.